त्यांनी मला मेसेज म्हणजे कमेंट केला ना खाली की भाई तुला माहिती आहे का तिकडे काय झालेलं काय नाही, म्हणजे तो मला सांगत होता या गोष्टी. Hey guys, welcome back to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. सो आता उठलोय, आंघोळ वगैरे केलेली आहे. सो आता चहा पितो, चहामध्ये पुरणपोळी खातो आणि दिवसाची सुरुवात करतो. कारण की काल अं, पुरणपोळी बनवलेली घरी, सो काल मी नव्हतो, त्यामुळे आता चहामध्ये मी पुरणपोळी खाणार आहे. आणि शिळी पुरणपोळी खाण्यात जी मजा आहे ते मजा कशातच नाही. सो आता मस्तपैकी चहा ठेवली, आता पुरणपोळी जरा गरम करतो तूप लावून आणि मग चहा आणि पुरणपोळी खातो. तोपर्यंत बाय. गाईज, हे बघा काय झालं. अंडी उकडायला टाकलेली, अंडीतला पाणी आटला, अंडी करपली. भाई म्हणजे अंडी पण करपू शकतात हे मला आज कळलं. अरे देवा. सो गाईज, फायनली चहा आणि पुरणपोळी रेडी आहे आणि ही तूप लावलेली पुरणपोळी आहे. सो या तुम्ही पण चहा आणि पुरणपोळी खायला. सो गाईज, आता चहा आणि पुरणपोळी खाऊन झालेली आहे, मस्त मन तृप्त झालंय. भाई चहा आणि पुरणपोळी म्हणजे कोकणातल्या लोकांसाठी स्वर्ग, स्वर्गच आहे. सो काल कसं मी मुंबईला गेलो होतो, त्यामुळे घरी पुरणपोळी वगैरे बनवलेली. सो काल खायला जमली नाही आणि मला जास्त करून आहे ना ती नुसती खाण्यापेक्षा मला चहामध्ये बुडून खायला लय आवडते आणि ती शिळी असेल तर अजून मला आवडते. सो आता ती चहासोबत मी खाल्लेली आहे, मस्तपैकी त्याला तूप वगैरे लावलं आणि मग चहामध्ये खाल्लं. सो एकदम फिलिंग भारीच आहे. म्हणजे जे पुरणपोळी चहामध्ये बुडून खायची जी फिलिंग आहे ना, ती फिलिंग कशातच नाही आहे. जर तुम्हाला पण आवडत असेल चहामध्ये पुरणपोळी खाण्याची तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि ज्यांनी कोणी खाल्ली नाही त्यांनी नक्की खा आणि मला सांगा की कशी लागते चहामध्ये पुरणपोळी. एक नंबर लागते भाई. सो गाईज, आमचा टॉम बघा असा निवांत झोपलाय निसर्गाच्या सानिध्यात. हा सगळा असा आणि हा इथं झोपलाय. आता पडायला नको म्हणून मम्मीने इथं पाट लावलाय, पाट गॅप आहे ना इथं. बघा ना कसा निवांत झोपलाय एकदम, काय टेन्शन नाही, खाल्लंय ना आता. आणि गाईज, आमचा टॉम झोपतो बघा कसा, अर्धे डोळे उघडे करून झोपतो बघा. अर्धे डोळे त्याचे उघडेच असतात झोपताना. काय माहिती हा असा का झोपतो, हा बघा. सो गाईज, दिवसाची सुरुवात पुरणपोळी आणि चहानी आणि दुपार म्हणजे श्रीखंड पुरी आणि भातावरती एलोनीची आमटी. म्हणजे आजचा दिवस एक नंबर आहे. दिवसाची सुरुवातच चांगली झाली म्हणजे दुपार पण एवढीच चांगली. आता फक्त संध्याकाळी काय स्पेशल आहे ते बघायला पाहिजे. पण अं, आजचा सुरुवात तर चांगली झाली आहे दिवसाची, एक नंबर दिवस झालाय आजचा. सो गाईज, आता मी चाललोय टॉमला घेऊन राऊंड मारायला.
आता खाली जातोय, आता जरा राऊंड मारून आणतो, कारण की संध्याकाळची ड्युटी माझ्यावरती आता लावली ना टॉमला फिरवायची. कधी पप्पा घेऊन जातात, कधी मी घेऊन जातो. स्वतः मी घेऊन जातोय. नंतर मग त्याला सोडून आपण जाऊ बाहेर. भाऊ माझा बरेच दिवसांनी आलाय मुंबईवरनं, म्हटलं त्याला भेटून यावा. सो भावाला भेटायला आलोय मी. सो गाईज, आता मी चाललोय खाली राऊंड मारायला, जेवलो वगैरे आणि आता राऊंडसाठीच चाललोय खाली. बघू, शुभमचा फोन आलेला, तो येतोय बिल्डिंग खाली. तो मग आला का त्यासोबत जाऊ. त्याचा फोनच आलाय जस्ट. सो आपण आता जाऊ, त्याचा फोन आलाय. सो गाईज, आता शुभम आलाय बिल्डिंग खाली, त्याचाच फोन आलेला. हो, आज एकटा झालाय, आज दुसरा फंडर नाही, तो झोपलाय. सकाळी लवकर उठलेला, फर्स्ट शिफ्टला वगैरे गेलेला काहीतरी मला सांगितलं, त्यामुळे तो काय आज आला नाही. त्यामुळे आज शुभम आलाय. तिथं आम्ही टाकी फुल केले गाडीची आणि पेमेंटच होत नव्हता. सो नशीब आत्ता झाला पेमेंट. सो गाईज, आता मी आकाश शिंदेच्या इथं आलो, आकाशच्या इथं बसलोय. आता आलो, राऊंड मारून खाल्ला. सो आता आकाशच्या इथं बसलो, टाइमपास, तो एडिटिंग करतोय, सो तेच बघत बसलोय काय करतोय ते. गाईज मारतोय आम्हाला, गाईज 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 मला मारतोय. मला गरज मला गरज आहे तुमची. गाईज मला मारतोय हा. गाईज मला बघा, एवढे रात्रीच्या बारा वाजले, बारा वाजता मला मारतोय. सो गाईज, तुम्हाला आता एक गोष्ट दाखवतो. हा भाऊ इथे एडिटिंग करायला बसलाय आणि बाहेर बाहेर एवढी थंडी आहे आणि मस्ती काय असते अंगात ती तुम्हाला दाखवतो.
खोकला आलाय.
हे बघा, भाऊ बावीस वर एसी करून बसलाय आणि बाहेर एवढी थंडी आहे. म्हणजे काय एवढी मस्ती का असावी माणसाला ना, ते कळत नाही बाबा.
भावाचा विषय खोल आहे.
सो गाईज, मला हेच बोलायचं होतं की आपण आपण आता डेली ब्लॉग चालू केलेला आहे. तर पंधरा दिवस झाले, पंधरा दिवसच झालेत आपण डेली ब्लॉग चालू केले. पण पंधरा दिवस झालेत एकाच व्हिडिओला फक्त पाच ते सहा हजारापर्यंत व्ह्यूज आलेत. पण बाकीच्या सगळ्या व्हिडिओना शंभर, दोनशे, तीनशे असेच व्ह्यूज येतात. सो तुम्हाला काय जास्त बघायला आवडेल माझ्याकडून, काय तुम्ही एक्सेप्टेशन करता की तुम्हाला काय माझ्याकडून बघायला आवडेल ते मला कमेंटमध्ये सांगा. त्यानुसार मी ब्लॉग बनवत जाईन. पण मी आता डेली ब्लॉग बनवतोय तर जास्तीत जास्त शंभर ते दोनशेच व्ह्यूज येतात. पण मला नक्की असं वाटतंय, मला आतून वाटतंय की मी मी कंटिन्यू करणार आहे. मी आता मध्ये स्टॉप नाही करणार आहे. कारण की आज शंभर दोनशे जरी व्ह्यूज येत असतील तर आज ना उद्या कधी ना कधीतरी तेच व्ह्यूज लाखांमध्ये नक्कीच चेंज होतील, हा मला विश्वास आहे आणि हे मी करून दाखवणारच आहे. सो प्रयत्न तर चालू आहेत, बस तुमचा सपोर्ट पाहिजे. तुम्ही असंच नेहमी सपोर्ट करा. चला, आज नाही बघितलेत ब्लॉग, उद्या नाही बघितलात, पण vlog बघा, कारण की तुमच्या सपोर्टशिवाय मी त्यापर्यंत त्या लेव्हलपर्यंत पोहोचूच शकणार नाहीये. सो तुम्ही सपोर्ट करणार तर मी त्या लेव्हलपर्यंत पोहोचणार. तर तुम्ही नाही सपोर्ट करणार तर मग ते शक्य नाही. सो माझं एवढंच म्हणणं आहे की vlog बघा, जरूर बघा. तुम्हाला वाटतंय तर Comment करा. Comment पण महत्त्वाचे आहेत. सो Like करा. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करा. तुम्ही जर नाही केलं तर मग कोण करणार? सो हेच आहे सगळ्या गोष्टी. कारण की आपण तर डेली टाकतोय. आता पंधराच दिवस झाले. तीस दिवस आपला शंभर डेजचा चॅलेंज आहे. सो मला हेच सांगा, फक्त कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला माझ्याकडून काय बघायला आवडेल. ते मी नक्की मी माझा हंड्रेड पर्सेंट देतोय. मी प्रत्येक गोष्टीला मी माझा हंड्रेड पर्सेंट देतोय. कारण की मला करायचंच आहे. मला त्या लेव्हलला पोहोचायचंच आहे आणि मी त्या गोष्टी करणारच आहे. पण तुमची पण साथ पाहिजे. हवं तर तुम्ही मला Instaला पर्सनली मेसेज करू शकता. जे माझ्या जवळचे आहेत, ज्यांना मी ओळखतो, जे मला ओळखतात. त्यांनी मला डायरेक्ट पर्सनली मला Instagramला मेसेज केला तरी चालेल. तुम्हाला काय माझ्याकडनं एक्सेप्टेशन आहे, काय बघू बघायला आवडेल तुम्हाला माझ्याकडून, तर तुम्ही मला डायरेक्टली Instagramला मेसेज करा. मी तुम्हाला प्रत्येकाला मी तुम्हाला मी ब बोललो होतो की मी जेव्हा मोटो व्लॉगचा जो मी व्लॉग बनवला होता त्यात मी सांगितलं की अननोन पर्सनला पण मी रिप्लाय करतो, जर त्यांच्याकडनं जर मला चांगला रिस्पॉन्स येत असेल मेसेजला तर. सो मी प्रत्येकाला रिप्लाय करतो. माझं असं नाही की मी कोणाला रिप्लाय नाही करत. थोडं आजचा रिप्लाय उद्याला जाईल, पण मी क- सगळ्या प्रत्येकाला रिप्लाय करतो की जर मला जर चांगला येत असतील, मला चांगले रिप्लाय पण येतात की बाबा तू जे करतोयस ते खूप चांगलं करतोयस, तू असंच करत राहा, मध्ये स्टॉप नको करू. असे चांगले पॉझिटिव्हली पण मला रिप्लाय येतात. निगेटिव्हली अजूनपर्यंत तरी मला कोणाचा आला नाही ना कोणी करत मला. सो हेच आहे की तुम्ही मला डायरेक्टली मेसेज केला तरी चालेल की बाबा हिमांशू तू हे कर, आम्हाला हे बघायला आवडेल. सो ते मी करीन तुमच्यासाठी. आणि त्या दिवशीचा एक किस्सा होता की ती भांडणं झाली महाडमध्ये, जे मी पोलीस स्टेशनचे वगैरे जे मी ते बनवलेलं थंबनेल आणि मी ते टाकलेले. आणि मी काय करतो की व्लॉग जो आहे माझा, जो पूर्ण व्लॉग आहे तो मी YouTubeला अपलोड करतो आणि त्या व्लॉगमधले जे काही शॉर्ट्स आहेत ते मी Facebookला आणि Instagramला अपलोड करतो, जेणेकरून ते शॉर्ट्स बघून अ, लोकं YouTubeसाठी कनेक्ट होतील आणि YouTubeला येऊन तो पूर्ण व्लॉग बघतील. तो असाच व्लॉग मी एक Instagramला पण अपलोड केला होता आणि Facebookला पण अपलोड केला होता. पण एक, अ, एक जण होता, मी त्याचं नाव नाही घेणार, तो मला डायरेक्टली म्हणजे तो तेवढाच क्लिप म्हणजे जो WhatsAppला मी अपलोड केला होता आणि Instagramला अपलोड केला होता तेवढंच ते बघून त्यांनी मला मेसेज केला, म्हणजे Comment केला खाली की भाई तुला माहिती आहे का तिकडे काय झालेलं काय नाही, म्हणजे तो मला सांगत होता या गोष्टी. सो मी त्याला एकच Comment केली की भाई हे फक्त शॉर्ट्स आहे, मी हे शॉर्ट्सच टाकले, तर तू पूर्ण ब्लॉग बघत नाहीस म्हणून तू हे Comment करतोस किंवा तू हे रिप्लाय करतोस. त्यामुळे तू पूर्ण जा माझ्या YouTube चॅनलला जा, माझ्या YouTube चॅनलवरती पूर्ण ब्लॉग बघ. त्या ब्लॉगमध्ये मी सगळं सांगितलं की का भांडणं झाली होती, कशामुळे भांडणं झाली होती आणि का लोकं त्या पोलीस स्टेशनला जमली होती, ते सगळं मी त्या पूर्ण ब्लॉगमध्ये टाकलेलं आहे. तर तुम्ही एवढंसं शॉर्ट्स बघून जर तुम्ही मला ज्ञान द्यायला येत असाल किंवा तुम्ही मला समजवायला येत असेल, तर तसं करू नका. तुम्ही पूर्ण व्लॉग बघा, नंतर तुम्ही मग त्यानंतर मी ती कमेंट केल्याच्या नंतर त्या व्यक्तीने ती त्याची Facebookला टाकलेली कमेंट डिलीट केली. सो माझं एकच एवढं म्हणणं आहे, की तुम्ही ते शॉर्ट्स बघू नका. ते शॉर्ट्स बघून तुम्ही YouTubeचं पूर्ण व्लॉग बघा, की नक्की काय झालं. म्हणजे तो तुम्हाला कळेल, की मी नक्की व्लॉगमध्ये काय दाखवलंय. कारण की मी ते शॉर्ट्स व्लॉग बघण्यासाठी मी ते शॉर्ट्स अपलोड करतो Instagramला आणि YouTubeला. सॉरी Instagramला आणि Facebookला. सो ते बघून तुम्ही त्याच्या खाली कमेंट करू नका. तुम्ही पूर्ण व्लॉग बघा, नंतर येऊन कमेंट करा. जर काही गोष्टी जर आपल्याला चांगल्या बोलता येत नसतील, तर प्लीज वाईट पण बोलू नका. कोणाबद्दल, माझ्याबद्दलच नाही, दुसऱ्या कोणाबद्दल पण. जर आपल्याकडनं जर चांगल्या गोष्टी आपण आपण ह्या तोंडातनं बोलू नाही शकत, तर अ, कमीत कमी डिमोटिव्हेट तर करू नका समोरच्याला. बस एवढंच म्हणणं आहे. सो हेच गोष्टी आहेत. तुम्ही बघा, पूर्ण ब्लॉग बघा आणि मग त्याच्यावरती रिप्लाय करा. एवढंच म्हणणं आहे. सो एवढंच बोलायचं होतं. तर आता वेळ आली आहे तुमच्या सगळ्यांची रजा घ्यायची. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.